धार्मिक व सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या राहुरी फॅक्टरीतील शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं श्री साई चरित पारायण सोहळा व कीर्तन महोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असून जवळपास शंभरहून अधिक पारायणार्थींनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून शांती चौक मित्रमंडळाचे संस्थापक उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली साई पारायण सोहळा व कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदाचं हे सोळावं वर्ष असून महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या अधिपत्याखाली श्री साई पारायण सोहळा व कीर्तन महोत्सवास भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. या कीर्तन महोत्सवात दररोज हजारो भाविकांना महाप्रसादाचं आयोजन दानशूर व्यक्तींच्या सहकार्यानं करण्यात येतं. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या सोहळ्यास हजेरी लावून कीर्तन सेवा देत असतात. श्री साई पारायणाचं वाचन श्री निवास सहदेव हे करीत आहेत. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी चौदा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या कालाच्या कीर्तनानं कीर्तन महोत्सवाची सांगता होणार आहे. श्री साई चरित पारायण सोहळा व कीर्तन महोत्सव यशस्वी करण्यासाठी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्य, परिसरातील नागरिक विशेष परिश्रम घेत आहेत. दरम्यान आज पारायण सोहळ्याच्या पहिल्या दिवशी माजी आमदार तथा शिर्डी साईबाबा संस्थानचे माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर पाटील कदम यांनी भेट देऊन शांती चौक मित्रमंडळाचे पदाधिकारी, सदस्य व पारायण वाचकांस शुभेच्छा दिल्यात. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी उपनगराध्यक्ष, मी शिर्डी संस्थानचा उपनगराध्यक्ष असताना मला खूप अनुभव आले. बाबांची सेवा करण्याची आपल्या सगळ्यांच्या कृपेने मला त्या ठिकाणी संधी मिळाली. तशा अर्थानं मला खरोखर असं वाटतं की त्या मिळालेल्या संधीचा सोनं करण्याचा उपयोग मी केला आहे. बंधूंनो, खरं म्हणजे तिथे आपण खरोखर म्हणजे बाबांचं कार्य अलौकिक आहे. मी तिथं उपाध्यक्ष झालो म्हणून गर्दी वाढली किंवा कोण अध्यक्ष झालो म्हणून गर्दी वाढली असं नाही आहे. बाबांचा प्रत्येकाला अनुभव येतो आणि त्या अनुभवातनं तिथली गर्दी वाढत चाललेली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची साईबाबांच्यावर भक्ती आहे. या निमित्तानं मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो, बाबा या ठिकाणी आमच्या मोठ्या संख्येने माता भगिनी साई चरित्र पारायणाला बसल्यात. यथोचित त्यांचं उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत जाऊ दे, त्यांच्या घराचं सगळं वैभव जे आहे ते वाढत जाऊ दे अशा प्रकारची. आणि नुसतंच त्यांचंच नाही परंतु आमचे दीपकजी आहेत, त्यांच्याबरोबर सगळे कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांचंच वैभव वाढत जाऊ दे, अशा प्रकारची नम्र विनंती प्रार्थना साईबाबांच्या चरणी करतो.
ओम साईराम.
पाच करा.
आजपासून शांती चौक मित्र मंडळाच्या वतीने साई पारायण सोहळा व कीर्तन महोत्सव आजपासून प्रारंभ होत आहे.
ओम श्री साईनाथाय नमः. श्री साई सच्चरित्राध्याय पाच. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः.
तरी सर्वांच्या आशीर्वादाने, साईबाबाच्या कृपेने, पांडुरंगाच्या आशीर्वादाने आम्ही आज सोळावे वर्ष आज आम्हाला पूर्ण होत आहे.
श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सीतारामचंद्राभ्याय नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. आता पूर्वील कथानुसंधान. बाबा शिर्डीत गुप्त होऊन चांद पाटला सवे पुनरागमन झाले ते कथन करिसावे.
सोळा वर्षापासून आम्ही साई पारायण सोहळा व कीर्तन महोत्सव शांती चौकाच्या वतीने आम्ही करत असतो.
स्वयं बाबांनी वाहून जीवन केली कैसी बाग निर्माण. गंगागिरादी संत संमेलन कथा विधान पावनते.
सगळं सगळ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला भरपूर अशी मदत किंवा सहकार्य या पारायण सोहळ्याला असते व मंडळाचे संस्थापक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व सदस्य असतील, सर्व गावकरी असतील, त्यांच्या आशीर्वादाने आम्ही हा पारायण सोहळा मोठ्या प्रमाणात घडून आणतो.
पुढे काही काळपर्यंत बाबा होते जे झाले गुप्त. मुसलमानाचे वराडात आढळले शिर्डीत हे रत्न. तया आधीच देवीदास करून होते शिर्डीस वास. पुढे आले जानकीदास गोसावी शिर्डीत रावया. तो कैसा घडला प्रकार कथितो आता सविस्तर. होऊन या अवधान श्रोता सादर परिस्थिती. औरंगाबाद जिल्ह्यातील धूपखेड गावातील मुसलमान भाग्यशील चांद पाटील नाव तया.
उद्यापासून
सफर करिता औरंगाबादेची घोडी एक हरवली त्याची.
आपले महंत
दोन महिने धादनंदीची आता कशाची आदळते.
उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या आधिपत्याखाली कीर्तन महोत्सव उद्यापासून चालू होणार आहे.
पाटील पूर्ण निराश झाले. घोडी लागी बोभाळले.
तर सर्वांना विनंती आहे का सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
भुईर पाठीवरी मारिले माघारा फिरले मार्गाने. औरंगाबाद मागे टाकिले. साडेचार कोस आले.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
मार्गात आंब्याचे झाड लागले. तळी दिसले हे रत्न.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.